आज दिनांक 20 मार्च वार बुधवार. आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण बातम्या पाहतात परंतु चॅनल सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की तुम्हाला रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांना आता 24 तास स्वस्तात वीज. राज्यातील शेतकऱ्यांना आता 24 तास अगदी स्वस्तात वीज मिळणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर जे आहे ते राज्य सरकारने याविषयीचा निर्णय घेतलेला आहे. शेतकऱ्यांना अवघ्या 2 रुपयात वीज मिळेल. तसेच पाहायला गेलं तर महावितरण ही नवरत्न कंपनी करण्याचा संकल्पही त्यांनी सोडलेला आहे. वीज कर्मचाऱ्यांच्या समस्या, वीज आणि अडचणी तातडीने सोडवण्यासाठी जे आहे ते अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. सरसकट पीक विमा 15 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करा, अन्यथा तीव्र आंदोलन. खरीपातील पिकांचे नुकसान पीक विमा कंपनीने 15 दिवसात नुकसान भरपाई द्यावी, तसेच शेतकरी संघटनेची मागणी आहे. कृषी अधिकाऱ्यांनाही अशा प्रकारचे निवेदन देण्यात आलेले आहे. आपण जर पाहायला गेलं तर आता गेल्या खरीप हंगामात शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. या पिकांची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना अद्याप मिळालेली नाहीये. कपाशी, तूर पिकांचे पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम व सोयाबीनची उर्वरित रक्कम त्वरित द्यावी अशी मागणी जी आहे ती शेतकऱ्यांनी केलेली आहे. तसेच आता पाहायला गेलं तर रब्बी हंगामात गहू, हरभरा, कांदा, ज्वारी पिकांचे वादळी वाऱ्यासह व पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. त्याचाही मोठ्या प्रमाणामध्ये गाजावाजा करून शासन स्तरावर तलाठी व कृषी सहाय्यक यांच्या मार्फत सर्वे करण्यात येऊन द्यावा शासनाकडे आता जे आहे ते असे त्यांनी पत्र जे आहे ते लिहिलेले आहे व लवकरात लवकर मदत द्यावी एवढीच शेतकऱ्यांची मागणी आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. जर आता पाहायला गेलं तर कापूस दरामध्ये आपल्याला झपाट्याने वाढ पाहायला मिळत आहे. काय बाजार समित्यामध्ये 8,000 रुपयांचा कापूस दराने टप्पा देखील ओलांडलेला आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये सध्या आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. तसेच जर आता आपण पाहायला गेलं तर अकोट जिल्हा या ठिकाणी जे आहे ते अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी कापसाला 8,190 रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. तर तसेच आपण जास्तीत जास्त दर जर पाहायला गेलं तर 8,230 रुपयांचा दर अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी मिळालेला आहे. जर आपण मानवत या ठिकाणचा विचार केला तर मानवत या ठिकाणी कापसाला 7,800 रुपयांपासून ते 7,950 रुपयांपर्यंतचा दर मिळतानाचा पाहायला मिळत आहे. मानवत या ठिकाणी अजून कापसाने 8,000 रुपयांचा टप्पा गाठलेला नाहीये, परंतु अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी कापसाचे दर 8,000 रुपयांच्या पुढे गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. शेती पिकांच्या नुकसानीकरिता आता पीक विमा नुकसान भरपाई शेतकऱ्यांना लवकरच मिळणार. तर कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे ते देखील पाहणार आहोत. व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत आता पाहायचा आहे, महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तर आता पाहायला गेलं तर सर्वात पहिला जिल्हा अमरावती. या ठिकाणी जर पाहायला गेलं तर शेतकरी संख्या 7,440 40 आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढील जिल्हा आपल्याला पाहायला मिळत आहे अकोला. या ठिकाणी बाधित शेतकरी संख्या 30,463 शेतकरी आपल्याला पात्र दिसत आहेत. त्यामुळे अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी आहे. पुढील जिल्हा बुलढाणा. या ठिकाणी 45,431 शेतकरी आहेत. वाशिम जिल्हा आहे पुढील, 26,769 शेतकरी पात्र पाहायला मिळत आहेत. पुढील जिल्हा यवतमाळ. यवतमाळचा जर विचार केला तर यवतमाळ येथील 36,027 शेतकरी आहेत. पुढील जिल्हा अकोला. या ठिकाणी 11,571 शेतकरी पात्र पाहायला मिळत आहेत. त्याच्या पुढील जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो यवतमाळ जिल्हा आहे, तर त्या ठिकाणी 658 दुसऱ्या टप्प्यातील शेतकरी दिसत आहेत. तर आता आपण संभाजीनगर या ठिकाणी जर पाहायला गेलं म्हणजे आता आपण काय करू, अमरावती विभाग तर झालेला आहे, नागपूर, भंडारा, वर्धा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांचा देखील नुकसान भरपाईमध्ये आपल्याला समावेश पाहायला मिळत आहे. तसेच एकूण नागपूर या ठिकाणी संख्या जर पाहायला गेलं तर 30,533 जी आहे ती पात्र शेतकरी संख्या पाहायला मिळत आहे व सोलापूर या ठिकाणी पाहायला गेलं तर 3,558 बाधित शेतकरी संख्या आपल्याला पाहायला मिळत आहे. या जिल्ह्यांचा समावेश जे आहे ते आपल्याला नुकसान भरपाई पीक विम्यासाठी पात्र असल्याचं पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता त्यामध्ये गोंदियाची संख्या जर पाहायला गेलं तर आपल्याला 3,228 एवढी पात्र संख्या पाहायला मिळत असल्याचं दिसत आहे. कलिंगड खरबुजाला उठाव, दरात ही सुधारणा, मात्र कांदा दर जैसे ते तैसे. सध्या पाहायला जर गेलं तर कांद्याच्या दरामध्ये या सप्ताहात पुन्हा किंचित घट झालेली आहे. कांद्याची आवक रोज 300 ते 400 आपल्याला गाड्यांपर्यंत पाहायला मिळत आहे. जर आता सध्याचा विचार करून पाहिलं तर कांद्याची आवक जिल्ह्यासह बाहेरील जिल्ह्यातून झालेली आहे. कांद्याला प्रति क्विंटल किमान 100 रुपये ते सरासरी 1100 रुपये आणि सर्वाधिक 2200 रुपये असा दर मिळाल्याचं सांगण्यात येत आहे. आता शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या दरामध्ये आपल्याला मागील काही दिवसापूर्वी किंचितशी सुधारणा पाहायला मिळाली होती, त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण होते. परंतु आता पुन्हा एकदा कांद्याच्या दरामध्ये घसरण झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. सध्या स्थितीला कांद्याचे दर जे आहे ते जैसे ते तैसे आपल्याला पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी कांद्याला 2000 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे, तर काही ठिकाणी कमीत कमी 1100 रुपयांपर्यंत दर मिळतानाच आपल्याला पाहायला मिळत आहे.
ऊस लागवडीत होणार 25% घट, दुष्काळी स्थितीचा पुढील हंगामावर परिणाम शक्य. तर सध्या पाहायला गेलं तर यंदा जाणवणारी पाणी टंचाई ऊसाच्या नव्या लागवडी रोखण्याला कारणीभूत ठरत आहे. ऊसाचा हंगाम जे आहे ते लांबण्याची शक्यता असताना आता पुढील हंगामात ऊस उपलब्धतेत 25% घट होण्याची शक्यता वाढलेली आहे. यंदा पावसाचे प्रमाण कमी असल्याने सुरुवातीपासून ऊसाच्या लागवडी धीम्या राहिलेल्या आहेत. तसेच आता हंगाम अंतिम टप्प्यात आलेला असला तरी लागवडी क्षेत्र मात्र वेगाने होत नसल्याचे चित्र दिसत आहे. पाण्याअभावी जे आहे ते आपल्याला अशी परिस्थिती दिसत आहे. लागवड घटल्यास पुढील वर्षी ऊसाची चणचण भासण्याची शक्यता आहे. पुढील वर्षात जे आहे ती लागवडी कशा राहतील याबाबतची माहिती जी आहे ती सध्या आपण जर पाहायला गेलं तर पुढे आपल्याला ऊसाची खूप टंचाई देखील पाहायला मिळू शकते असं देखील सांगण्यात येत आहे. तसेच आता रोपांच्या मागणीत देखील घट झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे जे आहे ते आता सध्या दुष्काळाचा परिणाम ऊस पिकावर होईल असं वाटत आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक देखील बातमी आलेली आहे. त्यापूर्वी हवामानाची छोटीशी अपडेट पाहूयात. विदर्भ मराठवाड्यात पावसाची शक्यता, गारपिटीचा इशारा आहे कायम. मराठवाड्यात तुरळक ठिकाणी वादळी पाऊस आणि गारपिटीने तडाखा जे आहे ते दाखवून दिलेला आहे. उन्हाची ताप वाढल्याने उकाडा त्रासदायक ठरत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आज विदर्भ मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह पाऊस, गारपिटीचा इशारा कायम असल्याचं हवामान विभागाने सांगितलेले आहे. उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता असा अंदाज जे आहे ते हवामान विभागाने सांगितलेला आहे. तर विदर्भ आणि परिसरातील इतर भागामध्ये समुद्रपाटीपासून 1.5 किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे वाहत आहेत असं देखील सांगण्यात येत आहे. या चक्राकार वाऱ्यांपासून दक्षिण तमिळनाडूपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. यामुळे जे आहे ते विदर्भ मराठवाड्यात ढगाळ हवामानासह वादळी पाऊस, गारपिटीने हजेरी लावलेली आहे. तर अजून पुढील काही दिवस असाच अंदाज आपल्याला पाहायला मिळू शकतो असं तज्ज्ञांचं मत आहे. दुष्काळाची दाहकता, मेहनतीसह खर्चही गेला वाया, पाण्याअभावी मोसंबी बागावर शेतकऱ्यांनी फिरवली कुऱ्हाड. पाण्याअभावी मोसंबी बागा सुकू लागलेल्या असून शेतकरी अडचणीत आलेले आहेत. यातच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कचनेर तालुका पैठण येथील एका शेतकऱ्याने आपली 200 मोसंबी झाडांची बाग कुऱ्हाड चालवून जे आहे ते नष्ट केलेले आहे. बप्पा स भानुसे असे या शेतकऱ्याचे नाव आहे. तसेच पाहायला गेलं तर उत्पन्न वाढीसाठी अनेक शेतकरी अलीकडे फळबागा लागवड करीत आहेत. मजुरांची काही कमतरता आपल्याला पाहायला मिळत आहे आणि उत्पन्नाची पारंपरिक पिकांच्या तुलनेत अधिक शाश्वती असलेल्या विविध फळबागांकडे शेतकरी आता वळत आहेत. तसेच एकंदरीत मात्र दिवसेंदिवस होणारा वातावरणीय बदल यात मात्र शेतकरी कोलमडून जात असल्याचं चित्र आपल्याला दिसत आहे.
तर एक छोटीशी फायनान्शियल अपडेट म्हणजे ट्रेडिंग बाबत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्यातील कोणाला जर अपस्टॉकची डीमॅट अकाउंट खोलून इन्व्हेस्टमेंट शेअर मार्केटमध्ये जर करायची असेल तर तुम्ही शेतकरी मित्रांनो खालील नंबरवरती संपर्क साधू शकता. तर रोजची रोज असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या, झटपट बातम्या, जी काय अपडेट असेल या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.